वाशीम जिल्ह्यातील प्रयोगशील शेतकरी रामप्रभू सोनोने यांनी पारंपरिक पिकांना बगल देत आपल्या शेतात आलं पिकाची लागवड करून एक नवा आदर्श निर्माण केला आहे.
आलं हे औषधी गुणधर्मांनी युक्त असल्यानं बाजारात त्याची सतत मागणी असते. यामुळे शेतकऱ्यांना हमीभावासोबतच अधिक नफा मिळवण्याची संधी मिळते. सध्या एका क्विंटल आल्याला दहा ते बारा हजार रुपयांचा भाव मिळत आहे. रामप्रभू यांच्या शेतात अंदाजे चारशे क्विंटल आलं उत्पादन होण्याची अपेक्षा आहे. पारंपरिक पिकांमुळे मिळणारं उत्पन्न स्थिर असतं, मात्र नाविन्यपूर्ण पिकांची लागवड केल्यास अधिक फायदा होऊ शकतो. आम्ही शेतकरी नवीन पीक पद्धती आत्मसात करून त्याचा लाभ मिळवू शकतो, असा सल्ला त्यांनी जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना दिला आहे.
वाशीम जिल्ह्यामध्ये आपला पहिलाच प्रयोग आहे. अद्रक ह्या पिकाला साधारणतः एका एकरासाठी म्हणजे आठ ते दहा क्विंटल बेणं लागते आणि याची बेण्याची म्हणजे लागवड मे ते जून महिन्यामध्ये करावं लागते. मे ते जून महिन्यामध्ये केल्याच्या नंतर फर्टिलाय फर्टिलायझरचे डोसेस आणि कीटकनाशके जर व्यवस्थित प्रमाणात आपण जर दिले तर आपल्याला साधारणतः दोनशे क्विंटल उत्पन्न एका एकरामधून मिळू शकते. तर ह्या पद्धतीनं जर आपण काम केलं तर शेतकऱ्याला एका एकरामधून अठरा ते वीस लाख रुपयापर्यंत उत्पन्न दहा महिन्यामध्ये राहू शकते. शेतकऱ्याला मला हे म्हणजे विनंती करायची आहे शेतकऱ्याला की बाकीच्या पिकापेक्षा आपण सा-, आपण कमीत कमी अर्धा एकर तरी अद्रक पेरलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला जो इतर नुकसान जे होते शेतीमधून ते नुकसान भरून काढण्याची जबाबदारी अद्रक घेते.
रामप्रभू सोनोने यांच्या यशस्वी प्रयत्नामुळे वाशीम जिल्ह्यातल्या इतर शेतकऱ्यांमध्ये सुद्धा आल्यासारख्या नाविन्यपूर्ण पिकाच्या लागवडीबद्दल उत्सुकता निर्माण झाली आहे. आल्यासारख्या पिकाच्या वाढत्या मागणीमुळे भविष्यात शेतकऱ्यांना चांगलं उत्पादन मिळण्याची संधी आहे.
रबी हंगामामध्ये हा जे पिकाचा नवीन प्रयोग केलेला आहे आणि आम्ही सुद्धा शेतकऱ्यांना सोयाबीन आणि इतर पिकांपेक्षा पर्याय पीक म्हणून इतर पिकांकडे त्यांनी वळावं यासाठी सुद्धा प्रयत्न करत आहोत. तर यामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये हळद तर वाढलेली आहे, जवळपास सहा हजार पाचशे हेक्टरपर्यंत शेतकरी पोहोचलेले आहेत. आले लागवडामध्ये सुद्धा त्यांनी पुढे यावं असं आम्ही त्यांना आवाहन करतो, जेणेकरून त्यांचं उत्पादन वाढेल.
आले हे एक कंदवर्गीय पीक असून याच्या जोमदार वाढीसाठी ज्या जमिनीमध्ये पाण्याचा निचरा चांगल्या प्रकारे होते अशी जमीन पाहिजे आणि हे जे पीक आहे चांगलं उत्पादन देणार आहे आणि सोयाबीन सारख्या पिकाला एक पर्याय पीक म्हणून अतिशय अ, अर्थार्जन करून देणारं हे पीक असून शेतकऱ्यांनी या पिकाची लागवड करून चांगला नफा मिळवल्यास शेतीमध्ये आमूलाग्र बदल होऊ शकतात.
रामप्रभू सोनोने यांचा हा प्रयोग इतर शेतकऱ्यांसाठी सुद्धा प्रेरणादायी ठरत आहे. त्यांनी पारंपरिक पिकांऐवजी आल्याची लागवड करून आर्थिक उन्नती साधण्याचा मार्ग दाखवला आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी रामदास धनगर, वाशीम.